नमस्कार मित्रांनो, Vastu Vision या प्रॉपर्टीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या डोंबिवलीमध्ये Regency, Lodha, Paradise group, Runwal group असे खूप मोठे मोठे ब्रँड आले. यामध्येच आता रुस्तमजी करून प्रोजेक्टची एंट्री झालेली आहे. मित्रांनो, आपण पाहताय रुस्तमजी ग्रुपचा प्रोजेक्ट आलेला आहे. फर्स्ट टाइमच आपल्या डोंबिवलीमध्ये रुस्तमजी ग्रुप. चला तर आपण पाहूयात. G+32 स्टोरेजचा टॉवर आहे. पर फ्लोअरला 8 फ्लॅट असणार आहेत. यामध्ये 1 BHK, 2 BHK आणि 3 BHK असे आपल्याकडे अवेलेबल असणार आहेत. मित्रांनो, तर आपण पाहूयात 2 BHK. हा आहे आपला 2 BHKचा लिव्हिंग रूम. सुंदर असा लिव्हिंग रूम आहे एल शेपमध्ये. समोरचा आहे डायनिंग स्पेस आणि समोरचा आहे सोफा सेट आणि TV unit. सुंदर असं लिव्हिंग रूम आहे. याची 9.5 फूटची हाईट असणार आहे. समोरचा आहे बाल्कनी. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. परत एकदा आपण लिव्हिंग रूम पाहू शकता. मित्रांनो, आपण पाहूयात बाल्कनीची साईज. 10 बाय 3.5 फीटची बाल्कनी आहे. समोरचा लिव्हिंग रूम. लिव्हिंग रूमची साईज आहे 10 बाय 16 आणि समोरचा आहे डायनिंग स्पेस. डायनिंग स्पेसचा एरिया आहे 2 बाय 7चा आणि समोरचा आहे पॅसेज आणि राईट साईडलाच आहे किचन. ड्युएल प्लॅटफॉर्म किचन दिलेला आहे. किचनची साईज आहे 7 बाय 8. सुंदर असं किचन आहे. समोरच आहे ड्राय स्पेस. यामध्ये आपण वॉशिंग मशीन ठेवू शकता. पुन्हा एकदा आपण किचन पाहता.
फ्रीजसाठी स्पेस दिलेला आहे आणि समोरचा आहे कॉमन वॉशरूम. ब्रँडेड अशी कॉमन वॉशरूममध्ये फिटिंग असणार आहे आणि यामध्ये कॉमन वॉशरूमची साईज आहे 5 बाय 7. मित्रांनो, आपण वळूयात फर्स्ट बेडरूमकडे. खूपच स्पेशियस असा बेडरूम आहे. बेडरूमची साईज आहे 10 बाय 11. स्पेशियस असा बेडरूम आहे. समोरचा आहे वॉर्डरोब, टीव्ही युनिट आणि बेड दिलेला आहे. किड्स बेडरूम दिलेला आहे. मित्रांनो, आपण वळूयात सेकंड बेडरूमकडे, मास्टर बेडरूम. मित्रांनो, बिल्डरची पेमेंट सबमिशन दिलेला आहे. 20-80चा पेमेंट प्लॅन दिलेला आहे. समोरच आहे वॉर्डरोब आणि स्टडीसाठी स्पेस दिलेला आहे. हा आपला बेड आणि बेडरूमची साईज आहे 12 बाय 11. टॉयलेटची साईज आहे 4 बाय 7. मित्रांनो, 2 BHKचा कार्पेट आहे 608, 63 lakhs plus taxes आणि 1 BHKचा कार्पेट आहे 516, 51 lakhs plus taxes आणि 3 BHKचा कार्पेट आहे 896 आणि प्राईज असणार आहे 1.2 CR. दिलेल्या नंबरवर प्रोजेक्टला जर व्हिजिट करायची असेल तर दिलेल्या नंबरवर कॉल, मेसेज करा. धन्यवाद.